डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 27 जुलै 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका लिहिली त्यावेळची आणि आजची परिस्थिती काही वेगळी नाही, उलट तिची भीषणता वाढलेली आहे. अर्थात गाव खेड्यापासून ते महानगरापर्यंत लेकी बाळीवर होणारे अत्याचार वाढलेले आहेत. दिवसेंदिवस त्याच्यामध्ये वाढ होते आहे. याचा आढावा घेणारी आणि लेकी बाळींना काही सल्ला देऊ पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पोरी जरा जप बाई, लांडग्यांचा ताप बाई, लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. लेकी बाळींना वात्रटिका अबला मानत नाही, तिला सबला म्हणते आहे. पण तिला सबला म्हणत असतानाच काही सावधगिरीचा इशारा वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तू कितीतरी साधी बाई, तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. आई मानून, देवी मानून वर्षभरात अनेक सणासुदीला तिला पुजलं जातं, तिला भजलं जातं, पण तिच्यावर अन्याय होत असतो त्यावेळेस ते विसरलं जातं, नवे नवे अन्याय कर्त्यांकडून आणि अन्याय बघणाराकडून सुद्धा. म्हणून हेच सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, तू कितीतरी साधी बाई, तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं, टोमणेही कुचके बाई, टोमणेही कुचके बाई, गिधाडांचे लचके बाई. टोमणेही कुचके बाई, गिधाडांचेही लचके बाई. लाळ घोट्या नजरांपासून पोरी जरा जप बाई. लाळ घोट्या नजरांपासून पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं कडवं, टोमणेही कुचके बाई, टोमणेही कुचके बाई, गिधाडांचेही लचके बाई. टोमणेही कुचके बाई, गिधाडांचेही लचके बाई. लाळ घोट्या नजरांपासून पोरी जरा जप बाई. लाळ घोट्या नजरांपासून पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि चौथं कडवं जे पारंपरिक संकल्पनांना छेद देऊ पाहत आहे. हा छेद सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि चौथ्या कडव्यात. खचू नको बाई, पिचू नको बाई. खचू नको बाई, पिचू नको बाई, वेदनेला टाचू नको बाई. खचू नको बाई, पिचू नको बाई, वेदनेला टाचू नको बाई. पोकळ काचेच्या भांड्यापासून पोरी जरा जप बाई. पोकळ काचेच्या भांड्यापासून पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. लेकी बाळींची आबरू म्हणजे काचेचं भांड, त्याला तडा गेला की संपलं. ही जी पारंपरिक कल्पना आहे ती वात्रटिकेला मान्य नाही आणि नव्या समाजाला सुद्धा ती मान्य नाही. त्याचाच इशारा आणि त्याकडे दुर्लक्ष करण्याची विनंती ह्या चौथ्या कडव्यात पुन्हा एकदा. खचू नको बाई, पिचू नको बाई.
खचू नको बाई, पिचू नको बाई, वेदनेला टाचू नको बाई, पोकळ काचेच्या भांड्यापासून पोरी जरा जप बाई, पोकळ काचेच्या भांड्यापासून पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिकेच पुढचं, शेवटचं आणि पाचवं कडवं जे या पाच कडव्याच्या वात्रटिकेवरती कळस चढवताना आपल्याला दिसेल किंवा तसं जाणवेल, म्हणून वात्रटिकेचं शेवटचं आणि पाचवं कडवं. ही सांस्कृतिक खोटबाई, ही सांस्कृतिक खोटबाई, घे नरडीचा घोटबाई, ही सांस्कृतिक खोटबाई, घे नरडीचा घोटबाई, नव्या युगाची जन्मदात्री तरी पोरी जरा जप बाई, नव्या युगाची तू जन्मदात्री तरी पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. हाच आशय अधिक स्पष्टपणे लक्षात येण्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे पाचवं कडवं पुन्हा एकदा. ही सांस्कृतिक खोटबाई, ही सांस्कृतिक खोटबाई, घे नरडीचा घोटबाई, ही सांस्कृतिक खोटबाई, घे नरडीचा घोटबाई, नव्या युगाची जन्मदात्री तरी पोरी जरा जप बाई, नव्या युगाची जन्मदात्री तरी पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोरी जरा जप बाई.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.